नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर. तर चला, आज आपण रंधा फॉलला चाललो आहे. माझी इकडची फॅमिली, माझी मम्मी वगैरे, बहीण. तर आपण आता भेटूया पुढं. चाललोय खाली.
ती वस्त्यामध्ये
ती हा, तिथं खाली तिथं हॉटेल आहे तिथं.
तिथं कटलरीचं दुकान आहे, तिथं कसं का म्हणे.
हा, बघू ना आपण तिथं. इथे चाललंय माझ्या मम्मीचं भेंडीचे पानं घ्यायचं काम.
ये केस उतरते का नाही असे?
आता आम्ही चाललोय तिकडच्या मंदिरात दर्शन करायला. गार पाणी दे.
अजून टावेल
चाललोय फ्रेश व्हायला, म्हणजे तोंड वगैरे धुवायला. मग ते झालं का मग जाऊ आम्ही दर्शन करायला. मस्तपैकी दाखवते मी तुम्हाला पुढं दर्शन वगैरे करायला गेल्यावर.
थोडं पोट लायला.
हा ना. ही आमची बाकीची मंडळी.
ए, ब्लॉग बंद कर.
काय कांड केलं?
काहीच नाही म्हणू नको ग, तिच्या ब्लॉग मध्ये येईल. तिचा फोटो काढायला लागल त्याला हळूहळू घेतलं.
चाललोय दर्शन करायला, निवद वगैरे दाखवणार आहे तिथे जाऊन. मस्त नाश्ता वगैरे करणार आहे आम्ही.
मम्मी काय असं नाही, पुढे पुढे जातो.
मला टाकून चालली ती. पण आलोय खालच्या मंदिरात.
झालं का?
झालं दर्शन करून आता आम्ही चाललो आता त्या साईडला जाणार आहे तिकडच्या देवीचं दर्शन करायला. चला भेटू नंतर. चालो परत मंदिराकड, कारण आम्ही आमची प्लेट विसरलो होते तिथं आमची नाश्त्याची. आता चाललो आम्ही परत प्लेट घ्यायला. मी आमची प्लेट घेतली, प्लेट विसरलो होतो. चला आता आम्ही चलो नाश्ता करायला.
अहो, ते तांब्यातलं पाणी टाक माझ्या हातावर थोडासा.
तर मग तो घ्या.
आता आम्ही मस्त जेवण करायला बसलो इथं. मस्त भेळ भत्ता. तुला नाही घेणार ठेंगा. <laughs> आमचं जेवण वगैरे झालं आहे. आता आम्ही चाललो. आता आम्ही त्या मंदिरात चाललोय दर्शन करायला. खाऊन पिऊन चाललोय, भूक लागली ती म्हणून. आता चला पुढं भेटू. बाकीची मंडळी गेली आपली पुढं, तर आपण चाललोय हळूहळू, कारण पाणी लय थंड आहे. आता आपल्याला त्या मंदिरात जायचं.
नारळ तुझे.
चाललोय रिटर्न. आम्ही तिकडे नाही गेलो कारण आम्हाला उशीर झाला. 5 वाजत आलेत ना, उशीर होईल, त्याच्यामुळं आम्ही इथूनच रिटर्न चाललोय. चला आता भेटू पुढं. उभी तिकडं. मस्त आहे ना, आंबट आंबट.
स्वर्ग आहे.
<laughs> कैरीमध्ये ना. <laughs> पैसे घेतले काय उद्या? मस्तपैकी कैरी. ही आमची रिक्षा.
चाली पाहिले ग.
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.